आणि कोण आहेत अमित ठाकरे? आमचे राज ठाकरेंचे चिरंजीव.
अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
मग असं बोला, अमित शाह. धोका कोणी कोणाला दिलाय महाराष्ट्र जाणतो आणि म्हणून लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेनं भारतीय जनता पक्षाचा हिशोब चुकता केला. उद्धव ठाकरे यांनी धोका दिला नसून स्वतः अमित शहा यांनी धोका दिला महाराष्ट्राला आणि शिवसेनेला. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आमच्या पवित्र खोलीत जी चर्चा झाली, जे शब्द दिले घेतले, त्या संदर्भातली धोकेबाजी जर कोणी केली असेल तर याच अमित शहाजींनी केली, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांचा हिशोब लोकसभा निवडणुकीत चुकता केला. त्याच्यामुळे या राज्याची जनता कोणावर विश्वास ठेवते हे सांगायला नको.
शरद पवारांना रोखायचं.
अमित शहा नाशिकमध्ये येत आहेत.
हा?
भाजपच्या आढावा बैठकीसाठी अमित शहा येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री स्वागतोत्सुक असल्याचं होर्डिंग आले.
अमित शहाचा मुलगा आला इथे तरी पण मुख्यमंत्री स्वागताला येईल. लाचार, लोचट, स्वाभिमान शून्य सरकार इथे बसवल्यावर ते आपल्या उपकारकर्त्याच्या स्वागतासाठी हजर राहणारच. तुम्हीच आता मला सांगितलं की ते भारतीय जनता पक्षाच्या आढावा बैठकीसाठी येत आहेत आणि त्यांच्या लोकांनी मुख्यमंत्री स्वागताला येणार म्हणून सांगितलंय. म्हणजे मुख्यमंत्री हे दिल्लीची किती चाटुगिरी करतात या राज्याचे मुख्यमंत्री, असं कधी घडलं नव्हतं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. हा एका मर्यादेच्या पलीकडे ते राजकारणामध्ये या महाराष्ट्रानं कधी चाटुगिरी केलेली नाही. पण त्यांचे इकडले लोक अशा प्रकारचे होर्डिंग लावत असतील आणि काय सांगावं, मुख्यमंत्री येतील सुद्धा. काम काय मुख्यमंत्री? मुख्यमंत्री येतील सुद्धा. त्यांचे गॉडफादर इकडे येत आहेत, ज्यांनी त्यांना मुख्यमंत्री पदावरती एवढा करामती करून बसवलाय, खोटे नाटे कृत्य करून. येऊ शकतात, ते काही करू शकतात.
काल संभाजीनगरच्या बैठकीमध्ये भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी असा सूर काढला की राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदेना कमी जागा द्यावा, जास्त जागा भाजपला द्याव्या, त्यामुळे महायुतीमध्ये तेढ निर्माण होताना
महायुतीत काय तेढ निर्माण होईल वगैरे त्याच्याविषयी काय माझ्याकडे माहिती नाही. पण भारतीय जनता पक्षाचा जो इतिहास आहे, वापरा आणि फेका, त्याची आता सुरुवात झाली. मी 2 दिवसापूर्वी सांगितलं की सगळ्यात आधी अजित पवारांचा काटा काढला जाईल आणि त्यानंतर 2024च्या निवडणुकीनंतर सध्याचे मुख्यमंत्री व त्यांच्या 40 जणांचा काटा अशा पद्धतशीर काढला जाईल की कधी गळे कापले मग ते शिंद्यांच्याच दाढीने कापले जातील किंवा अजून कोणाच्या दाढीने कापले, केस, दाढीच्या केसाने कापले जातील. पाहत राहा, मी सांगतोय ते 100% सत्य आहे आणि ती तयारी आणि प्रक्रिया सुरू आहे.
अमित शहा
मुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांच्या स्वागताला जरी बैठक मांडली 4 तास इथे, तरी पण त्यांचा गळा कापण्यापासून त्यांना कोणी वाचवू शकत नाही.
अमित शहा कालपासून महाराष्ट्रामध्ये साहेब आणि उद्या पंतप्रधान सुद्धा महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्राची निवडणूक जड वाढते.
महाराष्ट्राची निवडणूक त्यांच्या हातातून गेलेली आहे. हरियाणाची निवडणूक हातातून गेलेली आहे. जम्मू काश्मीरला त्यांचा पराभव होतो आहे. महाराष्ट्र हे फार मोठं राज्य आहे, दिशादर्शक राज्य आहे. महाराष्ट्र ज्या दिवशी हरतील त्या दिवशी मोदींना प्रधानमंत्र्यांच्या खुर्चीवरून उतरण्याची क्रिया प्रक्रिया सुरू झालेली असेल.
साहेब, बावनकुळे यांच्या संस्थेला वित्त आणि महसूल विभागाचा विरोध डावलून भूखंड दिला.
राऊत साहेब, वित्त शासकीय भूखंड कोराडीमध्ये त्यांच्या संस्थेला देण्यात.
भूखंड घोटाळे ज्या पद्धतीनं सुरू आहे त्या राज्यामध्ये, म्हणजे एकेकाळी आमच्याकडे घोषणा होती सब भूमी गोपाल की, ईश्वराची, ही विनोबा भावे यांची ही घोषणा होती, सब भूमी गोपाल की. पण भाजपच्या राज्यामध्ये सब भूमी देवा भाऊ की आणि देवा भाऊ को जैसा लगता है ये भूमि बांट देंगे अपने अपने लोगों को. चलिए.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.